भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी घेतली मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर महिलांच्या बाबतीत आक्षेपार्ह भाषा वापरली जात असल्यामुळे याबाबत सांगण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार घेत असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना भेटायला आल्या होत्या अशी भाषा वापरणाऱ्या लोकांना तात्काळ थांबवावे महिलांचा अवमान करू नये असे आवाहन करावे अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांना केली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही भेटायला सगळ्या गोष्टी आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे म्हणजे तुमचं आरक्षणाला मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे आम्ही कधी विरोधही केलेला नाही आहे सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा महिलांच्या बाजूनी म्हणा तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातो तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचं आहे हे कितपत योग्य आहे त्याचा समर्थनच करणार महिलांच्या बाबत महिलांच्या बाबत एक मिनिटात तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणास हजार माझे फॉलोअर्स आहेत पाच हजार माझे फ्रेंड आहेत मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत एस समाजाच्या महिला आहेत ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे मग आम्हाला आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा आम्ही मांडलं नाही पाहिजे भांडलाच तो का आत्ता भांडलोय आणि मी सगळ्या समाजसाठीच करतो आणि तुमच्याबद्दल बोललेत ना आणि माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द गेले हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो एक मिनिटात दिलगिरी -दिल व्यक्त केली आणि सगळ्या जाती धर्माच्या माता मावल्याला नाही देतो ना मी पण पण ते करणाराच मी तर निषेध सांगितला ना आणि समर्थनच नाही ते लोकच नाहीत आमचे आमचे लोकच नाहीत ते काहीतरी मत मानते काय म्हणतात पक्षाचा काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं हे बघा तुम्ही कोणत्या विचारांनी काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना कुणीच नाही करू शकत आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात ज्या महिला पार्टीत काम करतात माझे तुमचे तुमचे समर्थक येणार कोण बोलणार आम्हाला आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय समर्थन असल्या लोकांचं ते लोक समर्थन करणार नाही पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात आता दाखव तुम्हाला पोस्ट ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय एक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं म्हणजे याचा अर्थ काय होतो मॅम उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना मला बंद आहेत ना बंद आहेत ना आई येतं कोण आहे आई मग मी भाषेत मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात ना का ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा एक महिला म्हणून तुम्हाला ही भाषा नाही सांगतो मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही शेवटचं उत्तर देतो उज्ज्वल साहेबांचं माझं वैयक्तिक वैचारिक तरी पण जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली तुम्ही क्लिप काढून बघा चॅनलच्या च्या असून महिलेबद्दल मी पुन्हा एकदा करतो आता तुमचा परवाचा विषय झाला काय भेटी मागच्या उत्तीर्गात आमचा उद्देश प्रामाणिक होता फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो त्यांच्या तपेदीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो होतो विनाकारण काही वाद नको भेटायला म्हणून पण आज कारण असं झालं की आम्ही पक्ष जरी ज्या तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत आम्ही एकदम गेलेल्या आहेत आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे ह्या भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातं आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो त्याचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना फक्त मराठीत नाही तर सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जाते एकंदरीतच हा कोणत्या पक्षाच्या जातीच्या विषयाने महिलांबद्दल ज्या पोस्ट असतात कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय तर हे एकदम सात चुकीचं आहे मग तो पुरुष कोणत्या असो तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय आज ज्या डॉक्टर साहेब आंबेडकरांनी